नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the officer Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर बघा, धर्मादाय आयुक्तालय 2025 मार्फत भरती आलेली आहे. त्या भरतीमध्ये निरीक्षक पदाच्या 121 जागा आलेल्या आहेत. तर त्यासंबंधी आपण जाहिरात आलेली आहे ती बघितली आहे. 11/9/2025 रोजी फॉर्म भरण्याची मुदत ही सुरू झालेली आहे. तसेच 3 ऑक्टोबर रोजी फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक आहे. तर आपण निरीक्षक पदासाठी ज्या काही आवश्यक जबाबदाऱ्या, कर्तव्य, पदोन्नती असेल, करिअरच्या संधी असेल, वेतन असेल, ते या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कायदा काय आहे? धर्मादाय आयुक्तालय या निरीक्षक पदासाठी एक कायदा आहे. तर काय आहे तो? तर महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट या बाबींवर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 लागू आहे. या अधिनियमाअंतर्गत निरीक्षक पदाचा सेक्शन 6मध्ये उल्लेख केलेला आहे. राज्य शासन निरीक्षकांची नियुक्ती करू शकते. निश्चित पात्रता आणि जबाबदाऱ्या हे कायदे ठरवतात. कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहे या पदाच्या? निरीक्षक पदाची काही महत्त्वाची कर्तव्य जबाबदाऱ्या आहेत. ती म्हणजे पहिलं आहे निरीक्षण करणे. पब्लिक ट्रस्ट, धर्मादाय संस्था, न्यास यांच्या कार्यालये, लेखाशास्त्र, खात्यांसंबंधित अहवाल यांची तपासणी करणे. म्हणजे जे पब्लिक ट्रस्ट असतात, धर्मादाय संस्था असतात, यांच्या कार्यालयांची, खात्यासंबंधाचे अहवाल यांची तपासणी केली जाते. संस्थेच्या मालमत्तेचे निरीक्षण केले जाते. ट्रस्टींच्या कामकाजाची पारदर्शकता सुनिश्चित केली जाते. लेखे, खर्च, निविदा, निधी इत्यादीची पाहणी केली जाते. दुसरं काय आहे? अहवाल सादर करणे. जेव्हा निरीक्षण केले जाते तेव्हा त्याचा अहवालही सादर करावा लागतो. तर वरिष्ठ अधिकारी किंवा विभागीय लोकांना तो अहवाल सादर करावा लागतो. जर आवश्यक असेल तर त्या अहवालावरून पुढील कार्यवाहीचे प्रस्ताव, गैरप्रकार, उल्लंघने, सुधारणा यांबाबत पुढील अहवाल सादर करावा लागतो. तिसरा आहे आदेश देणे. धर्मादाय कार्यालय किंवा ट्रस्ट जे आदेश किंवा निर्णय दिले गेले आहेत ते ट्रस्टी किंवा संस्थेने वेळेत व योग्यरित्या पालन केले आहे की नाही हे पाहणे. आवश्यक असल्यास त्या पालनासाठी सूचना किंवा सुधारणासुद्धा मागवता येतात. चौथं कर्तव्य आहे नियमात्मक व न्यायिक भूमिका कायद्यांतर्गत ठरवलेल्या नियमांचा अवलंब करणे. संस्थांनी केला आहे का नाही हे तपासणे. सार्वजनिक हिताचा विचार करून जर अंदाज वाटेल की संस्था विश्वासाच्या उद्देशाप्रमाणे काम करत नाही तर कायदेशीर हस्तक्षेप सुचवता येतो. पाचचं कर्तव्य आहे अन्य सहाय्यक कर्तव्य, मुलाखती, कार्यालयीन तपासण्या, जमिनी, मालमत्ता व निधीच्या प्रवाहाचे विश्लेषण करणे. आर्थिक देयके, कर, महाराष्ट्र शासनाचे इतर नियम, विनिमय, अधिसूचना यांचे पालन होत आहे का नाही हे पाहणे.
आता निरीक्षक पदाचे वेतन कसे आहे? निरीक्षक पदाची सध्याची वेतन श्रेणी ही S13 आहे. दर महिन्याला 35,400 ते 1,12,400 अशा श्रेणीत वेतन दिले जाते. हे वेतन सातव्या आयोग वेतन श्रेणीनुसार आहे. यात महागाई भत्ता, स्थानिक भत्ते इत्यादी या वेतनात वेगळे राहतात. वेतन आणि भत्ते यात वेळोवेळी वाढ होत राहते. इतर काही महत्त्वाच्या बाबी आहे. कामाच्या ठिकाणी निरीक्षकांना राज्यभराच्या धर्मादाय नियमन विभागाच्या ट्रस्ट न्यासांची तपासणी, कार्यालयीन काम, जिल्हे, विभागीय कार्यालय इत्यादी ठिकाणी काम करावे लागते. प्रवासही करावे लागतो, फील्डवर्कही करावे लागते, फील्डवर जावे लागते. ट्रस्ट मालमत्ता समाविष्ट असलेल्या ठिकाणी प्रॉब्लेम्सच्या जागेवर तपासणीसाठी जावे लागते. अहवाल तयार करावे लागतात, कायद्यानुसार कार्यवाही करावी लागते, वेळेवर डेडलाईन पाळावी लागते, दस्तऐवजीकरण बरे असावे लागते. धर्मादाय आयुक्तालयातील निरीक्षक पदाची कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या. धर्मादाय आयुक्तालयात निरीक्षक जे असतात त्यांच्याही काही जबाबदाऱ्या असतात. तर प्रशासकीय कर्तव्य आहे नियमित तपासणी करणे. निरीक्षकांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील सार्वजनिक ट्रस्टच्या नियमित तपासणी करावी लागते. यात ट्रस्टचे दैनंदिन कामकाज, निधीचा वापर आणि प्रकल्पांची प्रगती तपासणे समाविष्ट आहे. नोंदणी प्रक्रिया. नवीन ट्रस्टच्या नोंदणीसाठी आलेल्या अर्जांची तपासणी करणे, कागदपत्रांची पडताळणी करणे आणि अर्जदारांना आवश्यक मार्गदर्शन करणे. दुसरं आहे कायदेशीर कर्तव्ये. न्यायालयीन कार्यवाहीसाठी काही पुरावे गोळा करावे लागतात, ते करणे. जर एखाद्या ट्रस्ट विरुद्ध गंभीर गैरव्यवहार किंवा अनियमितता आढळली तर निरीक्षक हे त्यासंबंधीचे पुरावे गोळा करतात, जेणेकरून धर्मादाय आयुक्त त्या ट्रस्टविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करू शकतात. सार्वजनिक तक्रारींची चौकशी. निरीक्षकांना आलेल्या तक्रारीचे निपक्षपातीपणाने करावी लागते. चौकशी निपक्षपातीपणाने करावी लागते. यात तक्रारीतील तथ्यांची पडताळणी करणे आणि संबंधित व्यक्तींची बाजू ऐकून घेणे यांचा समावेश असतो. तिसरं आहे आर्थिक कर्तव्ये. लेखापरीक्षण अहवालांची तपासणी म्हणजे प्रत्येक ट्रस्टला आपला वार्षिक लेखापरीक्षण अहवाल सादर करावा लागतो. निरीक्षक हे अहवाल तपासतात. जर त्यात काही संशयास्पद व्यवहार, अनुत्पादन, खर्च किंवा निधींचा गैरवापर आढळला तर त्याची चौकशी करतात. निरीक्षक हे निधीचा योग्य वापर होत आहे का नाही हे तपासतात. उदाहरणार्थ, शैक्षणिक ट्रस्टने शैक्षणिक कामांसाठीच निधी खर्च केला आहे की नाही हे पाहणे. त्यानंतर पदोन्नती आणि करिअरच्या कशा संधी आहेत? निरीक्षकांना त्यांच्या कामाची कामगिरी, अनुभव आणि सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती मिळते. निरीक्षक पदातून अधीक्षक आणि त्यानंतर सहाय्यक धर्मदाय आयुक्त चॅरिटी अशा उच्च पदांवर पोहोचता येते. अशा प्रकारे आपण निरीक्षक पदाच्या कर्तव्य, जबाबदाऱ्या, वेतन, पदोन्नती, करिअरच्या संधी आपण बघितलेलं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.